लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
निवडणुकीत महायुती भाजपचे उमेदवार गिरीश महाजन हे एक लाख अठ्ठावीस हजार सहाशे सदुसष्ट मतं घेऊन सलग सातव्यांदा विजयी झालेले आहेत. भाजपचे संकटमोचक अशी गिरीश महाजनांची ओळख आहे. दरम्यान गिरीश महाजनांच्या रणनीतीमुळे उत्तर महाराष्ट्रात महायुतीला मोठं यश मिळाल्याचं बोललं जात आहे. दरम्यान महाविकास आघाडी राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार दिलीप बळीराम खोडपे यांचा गिरीश महाजनांनी सव्वीस हजार आठशे पंच्याऐंशी मतांनी पराभव केलाय. गिरीश महाजनांच्या विजयानंतर कार्यकर्त्यांनी जल्लोषात त्यांची विजयी मिरवणूक काढलेली आहे. जामनेर शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीपासून ढोल ताशांच्या गजरात आणि डीजेच्या तालावर विजयानंतर आमदार गिरीश महाजन यांची फुलांनी सजवलेल्या गाडीतून विजयी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी डंपरभर गुलाल उधळण्यात आलाय. फटाक्यांची जोरदार आतिषबाजी करण्यात आली. या मिरवणुकीत पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी, शुभचिंतकांनी एकच गर्दी केलेली होती. गिरीश महाजनांनी सलग सातव्यांदा निवडणूक जिंकलेली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.